माती बरोबर, आणि ह्या मातीमध्ये हा यांनी हे पीक घेतलेलं आहे. तर सर मला एकंदरीत सांगा, बेसल डोस याला काय टाकलेला आहे तुम्ही?
पूर्णपणे आपलं भूमी अमृत दिलेलं आहे.
अं, भूमी अमृतच्या एकरी किती बॅग टाकल्या?
एकरी बारा बारा गोण्या.
बारा गोण्या एकरी.
हम्म.
बर, आणि सगळ्यात महत्वाचं अजून काय आहे त्याच्यामध्ये, काय मिक्स केलंय?
चार्जर आहे.
रूट केअर ते किट टाकलंय.
हा, रूट केअर ते एक किलो.
बर, आणि सगळ्यात महत्वाचं अजून काही केमिकल रासायनिक काही घेतलंय का मिक्स मध्ये? म्हणजे जेणेकरून काय होतंय, जे आपण बोलतोय आणि जे आपण सांगतोय ते आपण शेतकऱ्यांना प्रॉपर माहिती गेली पाहिजे. म्हणजे ह्या माध्यमातून आपलाच बिझनेस झाला पाहिजे, आपलाच सेल झाला पाहिजे असं नाही, पण शेतकऱ्यांना प्रॉपर माहिती झालं पाहिजे.
नाही नाही ते नाही
याच्यात अजून काय टाकेले?
कोंबडी खत त्यांनी टाकलेली.
कोंबड खत किती टाकलं?
पन्नास बॅग.
पन्नास बॅग. पन्नास बॅग कोंबड खत, बारा भूमी अमृत बॅग आणि रूट केअर किती टाकलं सर?
एक किलो.
एक किलो. बर, आता जो आपण हे जे टरबूज कलिंगड पाहतोय हे किती दिवसाचं आहे सर?
दोन महिने.
किती?
साठ दिवसात झाली.
साठ, म्हणजे दोन महिन्याचं.
हा,
आता ही साईज जर पाहिली तर किती आहे सर? हातात घ्या एक तुमच्या.
साडेचार पाच किलो.
पाच सहा
पाच सहा किलो झाली.
सहा
सहा किलो.
किती आहे सर?
सहा किलो.
सहा किलो. बर, आणि मी एक ह्या निमित्ताने सर असं विचारेन गांगर्डे साहेब तुम्हाला, खर्च किती आला तुम्हाला एकरी सगळा?
म्हणजे आता पूर्ण हार्वेस्टिंग होऊ सर, अजून दहा दिवस हार्वेस्टिंगला राहिले.
अरे बापरे, म्हणजे अजून दहा दिवस बाकी आहे
दहा ते बारा दिवस घेईल, पूर्ण पन्नास हजारापर्यंत खर्च होईल एक.
एकरी पूर्ण.
हा
आता जर पाहिलं, आता आज तारीख किती आहे? किती तारीख आहे आज?
तारीख.
अठ्ठावीस, अठ्ठावीस अकरा दोन हजार चोवीस, बरोबर. आता आज रोजी काय भाव आहे?
तीस बत्तीस चालू जागेवरती.
बत्तीस रुपये.
हा.
किती आहे?
तीस ते बत्तीस.
तीस बत्तीस रुपये किलो.
हम्म
किलो.
आता हे आता हे जे अजून तुम्ही मला दहा दिवस अजून हार्वेस्टिंगला टाइम आहे, तर दहा दिवस हार्वेस्टिंगला टाइम आहे, तर अजून किती साईज होऊ शकते याची?
हम्म
अजून पावशेर वाढेल, पावशेर
याची जवळपास अजून अर्धा किलो एक किलो वाढेल.
अर्धा किलो.
हा ठीक आहे, म्हणजे सहा किलो पकडा. सहा किलो जर आणि आपण तुम्ही म्हणता तीस बत्तीस रुपये भाव आहे, तीसच रुपये पकडू, म्हणजे एक म्हणजे समजा एक याचे किती तुम्ही एकशे ऐंशी दोनशे रुपये पकडा. किती टोटल किती अपेक्षित आहे इथं, किती निघायला पाहिजे सर?
पंधरा टन पंधरा सोळा टन तर निघाला.
टोटल माल पंधरा सोळा टन माल निघाला.
पंधरा सोळा टन. पंधरा सोळा टन जर म्हटलं तर किती झालं सर हे?
चार साडेचार लाख.
साडेचार पाच लाख रुपये.
किती?
साडेचार पाच लाख रुपये.
साडेचार ते पाच लाख रुपये आपण उत्पादन पकडलं एक एकरात. याला काल कालावधी किती किती जातो याला हार्वेस्टिंग पर्यंत, लागवडीपासून तर हार्वेस्टिंग पर्यंत याला कालावधी किती?
सत्तर ते पंच्याहत्तर दिवस जातो कलिंगडाला, पंच्याहत्तर दिवस असतो कालावधी.
हा सर, पंच्याहत्तर दिवस.
आणि काय झालेलं आहे, हा पूर्ण प्लॉट आहे ना, हा पूर्ण प्लॉट आपला याच्यामध्ये सापडला होता, काही पावसात सापडला होता
हम्म हा अच्छा
सेटिंग लेट झाली तरी.
आणि दुईत पण सापडला होता.
अच्छा,
दुईत सापडून आपले जे प्रोडक्ट येतं आपण याला भूमी अमृत दिलं डायरेक्ट सोडायला, भूमी चार्जर दिलं आपण सोडायला.
बरोबर बरोबर. हा का भूमी चार्जर
भूमी चार्जर डायरेक्ट याला पाच लिटर एकदा, परत एकदा पाच लिटर असं तीन टप्प्यात गेलेले, तीन टप्प्यात गेलेले.
हा दहा लिटर तीन टप्प्यात. अच्छा, हा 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 हम्म
त्याच्यामुळं हा प्लॉट आहे ना, म्हणजे पूर्णपणे त्यांनी दुही जी असती त्या दुहीत पण तग धरलेला आहे आणि पावसात पण तग धरलेला आहे. नाही तर प्लॉट बरेच जणांचे पावसाळ्यातले
अच्छा,
फेल गेलेले.
प्लॉट पूर्णपणे फेल गेलेले आहेत, काढून टाकलेत लोकांनी.
काय बोलता सर, म्हणजे आजूबाजूला कुठेच प्लॉट नाही?
हा प्लॉटच राहिला नाही ह्या प्लॉट नाही नाही. आणि लोक पाऊस
इथं बावताली दहा किलोमीटर बी आता इथं एक पलाट नसणार.
हा आणि तुम्हाला एक सांगतो, त्या टायमाला तुमचा मुलगा मला भेटला होता, म्हणला सर हे काढू का ठेवू नेमका मला सांगा म्हणला.
अरे बापरे, क्या बात आहे. हा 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 हा
म्हणलं तुम्ही एक काम करा, आता आपले प्रॉडक्ट येतं, कारण आमची नवीनच ओळख झाली.
बरोबर.
म्हणलं आता एक काम करा, आपलं काय करा, तुम्ही भूमी अमृत वगैरे सोडा, तुम्हाला रिझल्ट कसे वाटते ती सांगा आणि मग आपण पुढचा निर्णय घेऊ की प्लॉट ठेवायचा काढायचा.
हा बरोबर. हा बरोबर.
कारण पाऊस पण येत होता, इथं सगळं डोंगर आहे, पाणी सगळं वाहतं.
हा मी मग अशी दाखवलो ना, चारू बाजूला डोंगर आहे आणि भर पावसात एवढा प्लॉट.
आणि काय आणि पाऊस उघडला की इतकी धुई बाहेर होती की या धुईनी म्हणजे या सगळ्या याच्यामध्ये आपलं भूमी अमृत झालं, आपलं ग्रीन पॉवर झालं, या सगळ्या गोष्टींनी काय झालेलं आहे की प्लॉटनी ह्या सगळ्या कंडिशनला तग धरलेला आहे.
हा हम्म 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 अगदी बरोबर
पूर्णपणे हा प्लॉट आपण सक्सेस केलेला आहे.
बरोबर.
आणि याला साईजसाठी आपण आता सायझर वगैरे आपलं मॅजिक सायझर जे ते आतापर्यंत दिलेलं आहे आणि अजून पण आता दहा दिवसाच्या कालावधीमध्ये आपण याला पाच एक लिटर मॅजिक सायझर देणार आहे.
अच्छा हा हा अच्छा बरोबर. हा म्हणजे अजून हार्वेस्टिंगला दहा दिवस बाकी.
आता ही सहा किलोची पूर्णपणे सर साईज झालेली आहे. तर अजून पण आपल्याला याच्यामध्ये जवळजवळ अर्धा ते एक किलो साईज वाढवायची याची, म्हणजे हार्वेस्टिंगला फक्त दहा दिवस टाइम आहे.
हा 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 बरोबर बरोबर. हा बरोबर. मागच्या वर्षी सर म्हणत होते का, मागच्या वर्षी पण काहीतरी केलं होतं वाटतं, कलिंगड केलं होतं
हा, मागच्या वर्षी पण केलं.
होतं
मागच्या वर्षी होतं का का सर?
हा हो,
होतं ना.
नाही, याच्यात मागच्या वर्षी आणि याच्या वर्षी काय फरक वाटतोय?
फरक आहे ना सर.
यंदा फरक आहे, यंदा साईज जादा आहे ना.
यंदा जरा जरा साईज आता आहे.
हम्म
अच्छा बर बर बर.
हा,
आणि मागच्या वर्षीचा आवरेज काय सांगता येईल?
मागच्या वर्षीचं आवरेज म्हणजे मागच्या वेळेस तर मी उन्हाळ्यात केलं, त्याच्यामुळं असं म्हणजे ह्यांदा गारठ्यात आवरेज भेटतच नाही, पण ह्या ह्यांच्यामुळे भेटले आपलं हे औषध आणि ते मॅजिक सायझरमुळे.
जरा पाणी कमी पडलं होतं, पाणी थोडं कमी पडलं होतं, पाणी कमी पडल्यामुळं कमी बी झालं, पाणी कमी पडलं होतं.
अच्छा बर बर. मग तरी साधारणतः किती आवरेज होतं मागच्या वर्षी?
मागच्या वर्षी तर पंधरा टन पंधरा टन तर एकरात निघत होतं, पण उन्हाळ्यात जास्त निघतं ना, हिवाळ्यात सर
अच्छा हा अगदी बरोबर. हा सरासरीचा.
प्लॉट आणणं म्हणजे त्यांच्या म्हणा
शक्यच नाही कसं.
अच्छा,
शक्यच नाही, हे आपण सक्सेस केलेलं आहे.
हा, यांनीच आणलं ते बाकीचे व्यवस्थित.
ह्या माध्यमातून शेतकरी मित्र हो सांगायचा संदेश हाच आहे का, पावसाळ्यामध्ये ह्या भागात कुठेही टरबूज प्लॉट राहिलेला नाही.
हा,
पण सरांचं म्हणणं आहे का भूमी अमृत खत आणि भूमी चार्जर लिक्विड याचा जो आम्ही वापर केलाय तो आम्हाला फायदेशीर ठरलेला आहे. आणि दहा दिवसाचा कालावधी आहे हार्वेस्टिंगला आणि त्याच्यामध्ये आता आज रोजी पाच किलो पाच साडेपाच सहा किलो जवळपास साईज आहे. आणि आज रोजी तुम्हाला मी मगाशी तारीख पण सांगितली का आज रोजी भाव रेट पण मार्केटमध्ये खूप छान आहे. त्याचं कारणच हे, ज्यावेळेस मागणी वाढते त्यावेळेस खाली ज्यावेळेस मार्केटाचं मालाचं शॉर्टेज राहतं त्यावेळेसच हा प्रकार घडतो. म्हणजे पावसाळ्यात कुठंच काही शिल्लक राहिलं नाही.
माल पण पूर्णपणे आहे ना सर, पूर्ण माल तुम्ही बघा, पूर्ण टणक माल आहे,
हा हा लगेच लक्ष येते त्याचं.
कडक कडक माल आहे.
एकदम कडक माल आहे.
सर सगळ्यात महत्वाची जी काळोखी पाहिली मी,
हा हे व्यापारला म्हणजे व्यापारी एक्सपोर्टला चालणारा माल आहे पूर्ण.
एक्सपोर्टला चालणारा माल आहे सर.
हा तुम्ही काल बोलले पहा मला बरोबर.
हा हम्म पूर्ण एक्सपोर्टला चालतो.
हा म्हणजे त्याची काळोखी वगैरे जी आहे ती खूप छान आहे.
हम्म
म्हणजे एकंदरीत बा काका रिझल्ट चांगले आले तुम्हाला? हा खताचे रिझल्ट वगैरे
चांगले सगळे खताचे.
आता त्यांनी काय केलेलं आहे, नवीन प्लॉट करायचा आहे त्यांना.
अच्छा, बर बरोबर.
त्यांच्या नवीन प्लॉटला त्यांनी आधीच खत नेऊन टाकलंय. नको बा खत परत काय होईल, खत संपलं बिंपलं परत खताचं काय राहतं, शॉर्टेज वगैरे आलं तर अडचणी आलं नको. त्यामुळे त्यांनी आता नवीन प्लॉटला ही केलेलं आहे.
बरोबर.
म्हणजे अजून अं, लागवड करायची राहिलेली ना, बरोबर, लागवड राहिलेली करायची, पण आधी बेसल वगैरे सगळं भरून घेतलेलं आहे.
हं. बरोबर. बरोबर. हा, अच्छा, चालतंय.
हम्म.
धन्यवाद सर. मला ह्या माध्यमातून तुम्हाला महाराष्ट्रातले हजारो शेतकरी विचारणार आहे का याच्यासाठी तुम्ही कशी ट्रीटमेंट घेतली, अं, जमीन कशी होती, काय का कोणत्या टायमिंगला कसे खतं व्यवस्थापन केलं. मला तुमचा नंबर हवा आहे. आपण अं, गांगुर्डे सरांचा नंबर मग घेऊया. सर, तुमचा नंबर सांगा.
पंच्याण्णव बावन्न एकोणनव्वद पंचेचाळीस अठ्ठावन्न.
हं. हं. अच्छा, तुमचं कोणाच तरी सर नंबर सांगा.
त्र्याण्णव बावीस एक्क्याऐंशी एक्केचाळीस पंच्याऐंशी.
हा, चालेल, धन्यवाद सर.